खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथे फेरफार अदालतीचे आयोजन. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांचे आदेश. खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी महसूल मंडळाच्या वतीने दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी अनेक ठिकाणी फेरफार अदालतीचे आयोजन करण्यात आले. त्या अनुषंगाने खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी महसूल मंडळातील ग्राम महसूल कार्यालय, सज्जा बाजार सावंगी, ताजनापूर, पाडळी, झरी, बोडखा, लोणी सज्जातील प्रत्येक गावामध्ये फेरफार अदालत आयोजित करण्यात आली. या ठिकाणी मंडळाधिकारी यांच्या यादीवर असलेले सर्व प्रलंबित फेरफार निकाली काढण्यात आले. तसेच फेरफारासाठी तक्रारीनुसार उपस्थित खातेदार यांना योग्य मार्गदर्शन करण्यात आले.
आज मान्य जिल्हाधिकारी औरंगाबाद सं सॉरी छत्रपती संभाजीनगर अ, यांच्या आदेशानुसार पूर्ण जिल्ह्यामध्ये अ, फेरफार अदालतीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या आयोजनामध्ये आपण आज आपल्या डॅशबोर्डवर, जे मंडळ अधिकारी यांच्या डॅशबोर्डवर ज्याची मुदत संपलेली असलेले सर्व फेरफार जे प्रलंबित राहिलेले आहेत, तर त्याचे आपण या आज या ठिकाणी अ, त्याला मंजुरी देण्याचं कामकाज करत आहोत. याशिवाय जे फेरफारामध्ये जे काही तक्रारी प्राप्त झालेल्या असल्याने त्या तक्रारी आपण म- मंडळाधिकारी किंवा तहसील कार्यालयामध्ये ज्या दाखल केलेल्या आहेत, त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांच्याकडून काही लेखी पुरावे जर प्राप्त झाले तर ते लेखी पुरावे घेऊन त्याच्यामध्ये तक्रारी त्या तात्काळ निकाली काढण्यासाठी आज आपण या ठिकाणी सर्व खातेदारांसमक्ष अम, सगळ्यांच्या बैठक घेऊन त्या ठिकाणी तक्रारी खा निकाली काढण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
यासाठी तहसील कार्यालयामार्फत संनियंत्रण अधिकारी श्री अविनाश निळेकर, नायब तहसीलदार, निवडणूक विभाग, मंडळ अधिकारी संजय परदेशी व ग्राम महसूल अधिकारी तलाठी यांची नियुक्ती केली होती. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.